भारत पाकिस्तान मॅचवरून वाद पेटला. विरोधकांनी सरकारला संसदेत घेरलं. टेरर आणि क्रिकेट एकत्र कसं चालतं? सीमेवरील तणाव आणि पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर काही महिन्यातच होणाऱ्या भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्यावरून देशात विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना घेरलंय. विरोधकांनी पहलगाम हल्ल्यानंतर अवघ्या 4 महिन्यानंतर होणाऱ्या सामन्याविरोधात आक्रमक भूमिका घेत खेळातही पाकिस्तानवर बहिष्कार घालण्याची मागणी केली आहे. तसंच भारत पाकिस्तान क्रिकेट मॅचवरून विरोधकांनी भाजपवर हल्लाबोल केलाय.
टेरर और टॉक एक साथ नहीं चलेगा, ये प्रधानमंत्री की भाषा है. तो क्या टेरर और क्रिकेट एक साथ चलेगा? और ये क्रिकेट के मुखिया कौन है? तो आपके गृह मंत्री के बेटे हैं. उनके लीडरशिप में भारत और पाकिस्तान की क्रिकेट खेला जाएगा. क्या आप उस बारे में अपने गृह मंत्री से सवाल करेंगे? अगर पाकिस्तान के साथ टेरर के साथ क्रिकेट हो रहा है तो ये ऑपरेशन सिंदूर और हमारे सैन्य पराक्रम का अपमान है.
जब हम पानी नहीं दे रहे हैं, 80% पानी पाकिस्तान का हम रोक रहे हैं, ये कहकर के पानी और खून नहीं बहेगा, आप क्रिकेट मैच खेलेंगे. मैडम, मेरा जमीर तो गवारा नहीं करता कि मैं उस मैच को देखूंगा. क्या इस हुकूमत में इतनी हिम्मत है कि उन 25 मरने वालों को फोन करके कहे कि देखो, हमने ऑपरेशन सिंदूर में बदला ले लिया, अब तुम पाकिस्तान का मैच देखो? बड़ी अफसोस की बात है मैडम.
आशिया चषक 2025चं यजमानपद भारताकडे, त्यामुळे भारत पाकिस्तान सामना रद्द करणं सहज शक्य का नाही याची कारणं पाहूयात. भारतानं पाक संघाला खेळण्यास नकार दिला तर स्पर्धेत अडचणी येऊ शकतात. सामना रद्द करता येणार नाही, कारण आशियाई क्रिकेट परिषदेकडून सामन्याचं आयोजन करण्यात आलंय. सामना रद्द झाल्यास प्रसारण आणि महसुलावरही मोठा परिणाम होईल. सामना रद्द झाल्यास प्रसारकांना 1475 कोटी रुपयांचा तोटा होईल. याआधी वर्ल्ड चॅम्पियनशिप ऑफ लिजंड्समध्ये भारतीय खेळाडूंनी पाकिस्तान विरुद्ध खेळण्यास नकार दिला होता, त्यामुळे सामना रद्द करण्यात आला होता. मात्र यावेळी आशिया कप संदर्भात खेळाडूंकडून कोणतीच भूमिका घेण्यात आलेली नाही. मात्र केंद्र सरकारनं पहलगाम हल्ल्यामागे असणाऱ्या पाकिस्तानला सामन्यातून हद्दपार करून चांगलाच धडा शिकवायला हवा अशी मागणी जोर धरू लागली आहे. त्यामुळे आता केंद्र सरकार याबद्दल काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam TV news.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.